नमस्कार शेतकरी बांधवांनो पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलला म्हणजे खानदेश बैल बाजार. शेतकरी बांधवांनो आज आपण आलोय महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमध्ये. शेतकरी बांधवांनो हा बाजार सकाळी आठ वाजेपासून तर चार पाच वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. बाजार हा बुधवारी असतो मंगळवारपासून बाजाराला सुरुवात होते. आज वार सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर आपले गणेश पाटील साहेबांकडे पुण्याचे शेतकरी बांधव आले होते. त्यांना टॉपच्या गाई खरेदी करून दिल्या. गायींची क्वालिटी नंबर वन दुधाची गॅरंटी टॉपला असणार एकदम. तर शेतकरी बांधवांनो तोला तुम्हाला पण टॉपच्या गाई खरेदी करायची असेल लोणी मार्केटमध्ये आडे दिवस गोट्यामधून तर आमचे गणेश पाटील साहेबांचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे. दोन नंबर टाकलेले आहेत. कोणत्याही नंबरला तुम्ही संपर्क साधा तुम्हाला तत्काल चोवीस तास गाई उपलब्ध करून देतील. तर तुम्ही येऊ शकतात कधी पण या मित्रांनो चोवीस घंटे सेवा आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपण राबवलेली चॅनेलच्या माध्यमातून. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. व्हिडिओमध्ये शेतकरी बांधव आलेले आहेत. कसा व्यवहार झालेला आहे पूर्ण आपण चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
काय गा गायामध्ये फॉल्ट
येणाऱ्या येणाऱ्या शेतकऱ्याला काय सांगशान?
येणारे सांग शेतकऱ्याला सांगू बुवा गणेश पाटलांचा व्यवहार एकदम चोख आहे योग्य आहे.
योग्य आहे.
तुम्हाला काय आग्रह?
नाही.
तुम्ही ज्या किमतीत म्हणले त्या किमतीत काय मिळाल्या का?
हो.
काय दाखव त्यांना, काय दाखव. नमस्कार बोला.
नमस्कार. आता तुमचा व्यवहार कसा आलेला आहे दादा तुमच्या काही ना?
हो.
आता तुम्ही काय भाव सांगितला होता या गायांचा?
त्यांना आम्ही एक चाळीसचा भाव सांगितला होता.
ए- एक चाळीसचा भाव सांगितला ना. बाबा तुम्ही काय भावाने मागितल्या गाय?
आम्ही सत्तर हजार.
सत्तर हजाराच्या भावाने मागितल्या.
बरोबर.
अं, गणेश भाऊ आता तुम्ही बोला.
आता विषय असा आहे यांनी मागितलं सत्तर हजाराच्या भावनी या दादाच्या गाई आहे त्या दादानी सांगितलं होतं आपल्याला एक लाख चाळीस हजाराच्या भावनी.
हा.
तर मी मामाला काय म्हणलो आपल्याला सत्तर आणि पंच्याहत्तर मध्ये काय गाया भेटणार नाही. तर बाबा म्हणे तर कशा घ्यायच्या गाई? तर बाबाला म्हणलो मी तुमच्या हिशोबाने जसं चालतं येईन तसं चाला. मी मध्यस्थी माणूस आहे दोन चार हजार रुपये वाढवणारा माणूस आहे. तर बाबा मला काय म्हटले जर गाय देत असन ऐंशी पंच्याऐंशी नव्वद केले बाबांनी. तर म्हणलो मी काही व्यापार होणार नाही आपल्याला लाखाच्या वरतून गाय घ्यावं लागेल. तर मामाला म्हणलो तुमचा फायनल टॅपा काय आहे? तर मामा म्हणे फायनल बोला एक.
एक फायनल बोला तुम्ही. एक सांगून टाका.
एकवीस म्हणलो
एकच फायनल द्यायचा टॅपा.
घ्यायची किती एकच सांगा.
फायनल असेल तर एक पंधरा निघाय देईन तुम्हाला.
तुम्ही एक शब्द बोला.
मामा तुम्ही एक बोलायचं.
एक बोला.
एक दहा आणि आपण एक दहा आणि घेऊ आपण.
योग्य बोला.
एकदा आणि मामा तुम्हाला पटल्या तर द्या ना.
अ, बाबाची मोटर पडल मोटर
जाऊ दे, अरे गाणं तो आता काय
अरे दोन काय पण थांब ना व्हिडिओ तर काढू दे ना आम्हाला.
ए, येऊ दे चल पहिले कॅश द्या ना कॅश द्या पहिले. लय मोठी नका लय मोठी
ही घेते ना.
नमस्कार. आता तुमचा व्यवहार कसा आलेला आहे दादा तुमच्या काही ना?
हो.
आता तुम्ही काय भाव सांगितला होता या गायांचा?
त्यांना आम्ही एक चाळीसचा भाव सांगितला होता.
एक चाळीसचा भाव सांगितला ना. बाबा तुम्ही काय भावाने मागितल्या गाय?
आम्ही सत्तर हजार
सत्तर हजाराच्या भावाने मागितल्या.
बरोबर.
अं, गणेश भाऊ आता तुम्ही बोला.
आता विषय असा आहे यांनी मागितलं सत्तर हजाराच्या भावानी या दादाच्या गाई आहे त्या दादानी सांगितलं होतं आपल्याला एक लाख चाळीस हजाराच्या भावानी.
हा
तर मी मामाला काय म्हणलं आपल्याला सत्तर आणि पंच्याहत्तर मध्ये काय काय भेटणार नाही. तर बाबा म्हणे तर कशा घ्यायच्या गाई? तर बाबाला म्हणलं मी तुमच्या हिशोबाने जसं चालते तसं चाला. मी मध्यस्थी माणूस आहे दोन चार हजार रुपये वाढवणारा माणूस आहे. तर बाबा मला काय म्हणले जर गाय देत असन ऐंशी पंच्याऐंशी नव्वद केले बाबांनी. तर म्हणलं मी काही व्यापार होणार नाही आपल्याला लाखाच्या वरतून गाई घ्यावं लागेल. तर मामाला म्हणलं तुमचा फायनल टॅपा काय आहे? तर मामा म्हणे फायनल बॉल एक.
एक फायनल बोला तुम्ही. एक सांगून टाका.
एकवीस म्हणलो
एकच फायनल द्यायचा टॅपा.
घ्यायची किती एकच सांगा.
फायनल असेल तर एक पंधरा निघा देईन तुम्हाला.
तुम्ही एक शब्द बोला.
मामा तुम्ही एक बोलायचं.
एक बोला.
एक दहा आणि आपण एक दहा आणि घेऊ आपण.
योग्य बोला.
एकदा आणि मामा तुम्हाला पटल्या तर द्या ना तर नका देऊ
नाही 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 नाही. एक पंधराच्या कमी एक रुपया सुद्धा होणार नाही.
थांब
बरं मी एक शब्द बोलू का?
बोला
तुम्ही मान ठेवसान
थांब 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 थांब
तुम्हाला पटन असं बोला फक्त
का?
थांबा
मामा तुम्ही मान
या पा
अय थांब
ठेवायचा.
हे आता किती आहे?
अय अरे थांब ना फोन आलता कोणाच तरी दोन मिनिटं थांब. व्हिडिओ आलेला आहे याला येऊ जॉईन करू हा. एक लाख दहा हजाराचा भाव सा-
पंधरा हजार फायनल एक पंधरा फायनल. बाबा पसंत असले तर घेऊन जा आणि मोकळ्या मानाने न्या.
बाबा तुम्ही तुम्ही मान ठेवा आणि यांनी द्यावा. बोलू का एक शब्द?
बोला.
देवाचं नाव घेऊन सांगतो एक लाख दहा हजाराच्या भावनी मामाने मागितल्या आणि एक पंधरा हे मानत्या. मी एक शब्द मध्ये तोडगा पाडतो. एक लाख अकरा हजाराच्या भावनी मारा
मारा मारा
मारा मारा उई.
मारा. मामाचा परिचय घे. मामा कुठले विचार.
चार गाय खरेदी केले करून दिलेले
दादा आपलं गाव कोणतं आहे?
आणि
आणे. जिल्हा?
पुणे
पुणे. आता तुम्ही किती गाई घेतल्या?
चार
चार गाई घेतल्या.
हो बरोबर.
के- काय भावानी घेतल्या?
त्या डॉक्टर साहेब
एक लाख अकरा हजाराचा भाव.
एक लाख अकरा हजाराच्या भावाने तुम्ही गाय घेतल्या. तुम्हाला गणेश पाटील यांचा यावर कसा वाटला?
यो- योग्य वाटला.
काय फसवणूक या वरात?
योग्य वाटला?
नाही.
तुम्हाला कशा कशाची बोली दिलेली
तुमच्या पुढे काही पैसे वाढवले?
नाही
त्यांनी? तुम्हाला बोली कशीच दिली?
सडाची अंगाची.
सडाचे अंग अंगपडीचे.
बरोबर.
त्यांना बांधून आपण सडाला ना अंगाला
तुम्ही झालेल्या यावर समाधानी आहे का?
समाधानी आहे का?
हो.
अं, गणेश पाटील हे काय सांगशान येणार आहे कस्टमरला?
एकदम क्वालिटी गाया एकदम रास्त व्यवहार.
योग्य योग्य दरात.
योग्य दरात.
योग्य दरात ना?
तुम्ही म्हणले त्या जरा तुम्हाला काही मिळाल्या का
झालेल्या यावरात खुश आहे का झालेल्या यावरात खुश आहे ना?
हो.
भाऊ झाल्या घरी स- सुखी राहावा गायांना थापा मारावा तुम्ही
मारा
आपण लक्ष्मी दिलेले आपण सगळ्या घरी सुखी राहा
चार गाई दिलेले.
चारही गाई टॉपच्या आहे दादा एक लाख.